नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती 2023 तर याच्या निकालाबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर झेडपीमध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती, त्यापैकी 26 प्रवर्गाची एक्झाम झालेली आहे आणि याची निकाल पण लागलेली आहे. तर 26 पैकी काही पदाची निकाल या ठिकाणी लागायचे, त्याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तसेच मित्रांनो, ग्रामसेवक, आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, तसेच आरोग्य सेविका आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका तर या पदाची परीक्षा अजून व्हायची आहे. तर या 5 पदाची परीक्षा केव्हा होणार आहे याबाबत सध्या कुठलेही अपडेट नाही आहे. तर जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत तुमची परीक्षा या ठिकाणी होणार की नाही होणार हे आपल्याला वेळेवरच माहिती पडेल. आता आपण पाहणार आहोत झेडपी मार्फत कोणकोणत्या पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि कोणत्या पदाचा निकाल या ठिकाणी बाकी आहे. तर बघा मित्रांनो, ही जे PDF आहे ही झेडपी अमरावतीची आहे. तर बघा यामध्ये कोणकोणत्या पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आरोग्य पर्यवेक्षक याचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, आरोग्य पर्यवेक्षक याचा निकाल जाहीर झालेला आहे. नंतर आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, आरोग्य सेवक महिला 3 पदाची एक्झाम व्हायची आहे. नंतर औषध निर्माण अधिकारी या पदाचा निकाल अजून लागायचा आहे. फार्मासिस्ट ऑफिसरचा निकाल या ठिकाणी लागायचा आहे. नंतर कंत्राटी ग्रामसेवक या पदाची परीक्षा व्हायची आहे. नंतर बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणी पुरवठा या पदाचा पण निकाल अजून लागायचा आहे. लक्षात ठेवायचं, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणी पुरवठा या पदाचा निकाल लागायचा आहे. नंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी याचा निकाल लागलेला आहे. नंतर कनिष्ठ आरेखक याचा पण निकाल लागलेला आहे. कनिष्ठ यांत्रिकी याचा पण निकाल लागलेला आहे. कनिष्ठ लेखाधिकारी याचा पण निकाल लागलेला आहे. कनिष्ठ सहाय्यक लिपिक, तर लक्षात ठेवा मित्रांनो, कनिष्ठ सहाय्यक लिपिक या पदाचा निकाल लागायचा आहे. हा जो निकाल आहे येणाऱ्या 2-3 दिवसांमध्ये लागणार आहे. लक्षात ठेवायचं, 25 तारखेच्या अगोदर कनिष्ठ सहाय्यक लिपिक या पदाचा निकाल लागायचा आहे. कनिष्ठ सहाय्यक लेखा ही पोस्ट वेगळी आहे आणि कनिष्ठ सहाय्यक लिपिक ही पोस्ट वेगळी आहे. तर नंतर जोडारी या पदाचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. नंतर आहे पर्यवेक्षिका पदाची एक्झाम व्हायची, अंगणवाडी पर्यवेक्षिका ही पोस्ट आहे, या पदाची परीक्षा या ठिकाणी व्हायची आहे. नंतर पशुधन पर्यवेक्षक या पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर बघा मित्रांनो, प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाचा निकाल लागलेला आहे. यांत्रिकीचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. रिंगमन म्हणजे दोरखंडवाला या पदाचा निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर बघा वरिष्ठ सहाय्यक लिपिक, तर या पदाचा निकाल अजून लागायचा आहे. लक्षात ठेवायचा, वरिष्ठ सहाय्यक लिपिकचा निकाल मित्रांनो या ठिकाणी लागायचा आहे. तर वरिष्ठ सहाय्यक लेखा याचा पण निकाल लावण्यात आलेला आहे आणि विस्तार अधिकारी कृषी याचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो विस्तार अधिकारी शिक्षण याचा पण निकाल लावण्यात आलेला आहे. विस्तार अधिकारी सांख्यिकी याचा पण निकाल लावण्यात आलेला आहे आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम लघु पाटबंधारे तर या पदाचा निकाल अजून लागायचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचा निकाल अजून लागायचा आहे. बांधकाम किंवा लघु पाटबंधारे, नंतर वरिष्ठ सहाय्यक लिपिक याचा पण निकाल लागायचा आहे. नंतर कनिष्ठ सहाय्यक लिपिक याचा पण निकाल लागायचा आहे. नंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणी पुरवठा याचा पण निकाल लागायचा आहे आणि औषध निर्माण अधिकारी. तर मित्रांनो, या 5 पदाचा निकाल अजून लागायचा आहे आणि यामधील 5 पदांची परीक्षा अजून व्हायची आहे. तर अमरावती झेडपी अंतर्गत एकूण 25 पदासाठी हे भरती निघालेली होते. मित्रांनो, यामध्ये काही पदांचा समावेश करण्यात आलेला नाही आहे. तर हे जे काही पदे आहे हे अमरावती झेडपीमध्ये नाही आहे, तर हे तुम्हाला संबंधित झेडपीमध्ये पाहावं लागेल. तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल ते झेडपी अंतर्गत तुम्हाला ते पदे पाहावं लागेल. तर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण झेडपीची वेबसाईट उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल या साईटवर जायचं आणि आपले जे निकाल आहेत हे चेक करत राहायचं. ठीक आहे, यावर तुम्हाला संपूर्ण वेळापत्रक पण मिळेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं कोणकोणते निकाल लागलेले आहे हे पण तुम्हाला या ठिकाणी माहिती पडून जाईल. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण एक वेबसाईट ओपन करू. समजा तुम्ही अमरावती जिल्ह्याअंतर्गत आहे तर अमरावती जिल्ह्याची आपण वेबसाईट या ठिकाणी ओपन करू. बघू शकता जिल्हा परिषद अमरावती सविस्तर पदभरती जाहीर, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी निकाल पाहायला मिळणार आहे. बघा बघा, झेडपी अमरावती विस्तार अधिकारी शिक्षण गुणवत्ता यादी, नंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, नंतर कनिष्ठ आरेखक, नंतर कनिष्ठ यांत्रिकी, नंतर कनिष्ठ लेखाधिकारी, नंतर यांत्रिकी म्हणजे मेकॅनिक. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तुम्ही झेडपी अमरावती सरळ सेवा पदभरती 2023 गुणानुक्रमे उमेदवाराची कागदपत्र पडताळणी. तर कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक पण मित्रांनो तुम्हाला साईटवरच प्राप्त केलं जाईल. रिंगमन, वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक, कनिष्ठ अभियंता मेकॅनिक, जोडारी. तर मित्रांनो या पदाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पण दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. नंतर कनिष्ठ सहाय्यक लेखा हे संपूर्ण निकाल मित्रांनो तुम्हाला संबंधित वेबसाईटवर जाऊन पाहावं लागेल. संपूर्ण निकालबाबतची प्रत्येक अपडेट तुम्हाला साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. तर आपली साईट व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, तर आता आपण झेडपीचे निकाल कशा प्रकारे पाहायचे आणि कोणकोणत्या पदांचे निकाल या ठिकाणी लागलेले आहे याची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आणि मित्रांनो जे उर्वरित पदे राहिलेले आहे त्याची निकाल जे येणाऱ्या 25 तारखेपर्यंत लागणार आहे, म्हणजे या 3-4 दिवसात संपूर्ण पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. आणि जी उर्वरित 5 पदे आहे तर त्यामध्ये आरोग्य सेवक 40%, 50%, आरोग्य सेविका, ग्रामसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा केव्हा होणार आहे याबाबत सध्या कुठलाही अपडेट आपल्यापर्यंत नाही आहे. तर मित्रांनो येणाऱ्या जर काही दिवसात या 5 पदाची एक्झाम डेट जाहीर झाली तर याची परीक्षा जी आहे ते 15 मार्च नंतर घेतली जाऊ शकते, त्याच्या अगोदर ही परीक्षा होणार नाही आहे. ठीक आहे, भरतीबाबत आणखी काही अपडेट आली त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.